नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. जिथं मित्रांनो पाठीमागे तुम्ही शेवंती पीक पाहता, तर या शेवंती पिकाला शायनिंग चकाकी चांगल्या पद्धतीमध्ये आली पाहिजे, फुलाची क्वालिटी वाढली पाहिजे, वजन वाढलं पाहिजे, तर काय न्यूट्रिशन देणं गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. त्याच्यात मित्रांनो तुम्ही शेवंती उत्पादक शेतकरी आहात, या फुलाची शायनिंग वाढली पाहिजे, चकाकी आली पाहिजे आणि विशेष म्हणजे मॅच्युरिटी आली पाहिजे, कलर आला पाहिजे. तर याला पहिलं ॲप्लिकेशन असेल निश्चितच सॉईल ॲप्लिकेशन. ते सॉईल ॲप्लिकेशनमध्ये करत असताना या ठिकाणी फेरस आणि झिंक ह्या दोन गोष्टी आहेत. फेरस सल्फेट आणि झिंक सल्फेट आपल्याला या ठिकाणी पाण्यातून देते, कारण मूळचा जो रंग आहे, जो फुलाचा मूळ रंग असेल, समजा व्हाईट असेल तर व्हाईटपणा आला पाहिजे, ऑरेंज असेल तर ऑरेंजपणा आला पाहिजे, लाल असेल तर लालपणा आला पाहिजे, पिवळा आहे तर पिवळेपणा, म्हणजे मूळ त्याला गुणधर्म आले पाहिजे. तर मूळ गुणधर्म येण्यासाठी त्याला फेरस आणि झिंक सल्फेट या ठिकाणी देणं खूप गरजेचं आहे. साधारणपणे एकरी 5-5 किलो या प्रमाणामध्ये आपल्याला 1 ते 2 वेळा ॲप्लिकेशनमध्ये करायचं आहे. तर ह्या पहिलं काम आपल्याला ठिकाणी करायचं आहे. त्यानंतर शायनिंग चकाकी वाढली पाहिजे, फ्रेशनेसपणा आला पाहिजे. तर या ठिकाणी कॅल्शियम बोरॉन त्याचबरोबर टाटा बहार आपल्याला या ठिकाणी कॉम्बिनेशनमध्ये वापरून घ्यायचं आहे. लक्षात राहू द्या, कॅल्शियम बोरॉन प्लस टाटा बहार या ठिकाणी वापरायचे. चांगल्या म्हणून आपलं शायनिंग चकाकी आणि फुलांची संख्यासुद्धा वाढणार आहे. दुसरी गोष्ट निश्चित आपल्या ठिकाणी फुलांचं वजन वाढलं पाहिजे, चकाकी वाढली पाहिजे. तर या ठिकाणी कृषीटेक प्रायव्हेट लिमिटेडचं सायझर, जेणेकरून आपल्या फुलांची साईज वाढवण्यासाठी मदत करेल आणि थोड्या थोड्या स्वरूपामध्ये वजनसुद्धा वाढेल, शायनिंग चकाकी चांगल्या पद्धतीने. हे नियोजन आपल्याला या ठिकाणी परफेक्टली आणि प्लॅनिंगफुली करणं आहे. तर हे जे महत्त्वाचं जे नियोजन आहे ते आपल्याला या ठिकाणी कंपल्सरी करायचं आहे. लक्षात राहू द्या, एक फवारणीचं ॲप्लिकेशन आणि एक सॉईल ॲप्लिकेशन हे जर आपल्याला कंपल्सरी केलं तर निश्चितच फायदा आपल्याला या ठिकाणी 100% होणार आहे. तर ह्या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी नियोजन करायचं आहे की जेणेकरून आपल्याला शेवंती फुलांवरती असेल किंवा झेंडूचं फुल असेल किंवा अदर जी फुलशेती असेल तर या फुलशेतीमध्ये येणाऱ्या ज्या अडीअडचणी त्याच्यावरती आपल्याला हे पहिलं काम करायचं आहे. तर लक्षात असू द्या, ही फवारणीची कंपल्सरी करून घ्या, निश्चित याचा फायदा आपल्याला हा 100% होणार आहे. आणि निश्चितच याचा फायदा आपल्याला मोबदला निश्चितच 2 रुपये किलो बाजारभाव आपल्याला 2 रुपये किलो जास्त मिळणार आहे. तर निश्चित ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करतो. आवडली असेल निश्चित व्हिडिओला लाईक करा, अजूनपर्यंत शेअर केलं नसेल तर शेअर करा आणि शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद मित्रांनो.